आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे. आत्ताची मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहात. जळलेल्या अवस्थेत मृत्यूदेह आढळल्याची खळबळजनक घटना कळवण तालुक्यातील अभोणा कनाशी येथे घडली आहे. अभोणा कनाशी रोडवरील गोळाखाल फाट्यावरील ही खळबळजनक घटना आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला आहे. या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रकाश बागुल थेट आपल्यासोबत कॉलरवरून जोडले जात आहेत. बोला प्रकाशजी, काय सविस्तर माहिती मिळते या संदर्भात?
नमस्कार विशाल सर, कळवण तालुक्यातून एक धक्कादायक माहिती आपल्यापर्यंत पोहोचते आहे आणि ती म्हणजेच अभोणा कनाशी रस्त्यावरील गोळाखाल फाटा संगम हॉटेल शेजारील एका छोट्याशा पुलाखाली एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आज दिनांक 9 मार्च 2024 रोजी त्या ठिकाणी आढळून आल्याने मोठी खळबळ उडालेली पाहायला मिळते आहे. आणि या घटनेची माहिती जेव्हा तेथील स्थानिक शेतकरी असतील, परिसरातील नागरिक असतील यांना कळाल्यानंतर सर्वप्रथम गोळाखालचे पोलीस पाटील रामदास पवार यांना ही माहिती देण्यात आली. त्यानंतर पोलीस पाटलांनी अभोणा पोलिसांना माहिती कळवल्यानंतर अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी आपल्या टीमसह तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि एकंदरीत वरिष्ठांना देखील या घटनेची माहिती त्यांच्यामार्फत मिळालेली आहे. आणि त्यानुसारच कळवणचे DYSP Kiran Kumar Suryavanshi हे देखील त्या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. तसेच कनाशी प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांचा फौजफाटा देखील त्या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि फॉरेन्सिक लॅबला देखील त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलेले आहे. या इसमाचा मृतदेह हा अभोणा ग्रामीण रुग्णालयामध्ये पुढील शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे. परंतु दरम्यान या घटनेची माहिती परिसरामध्ये पसरल्यानंतर मोठं तणावाचं वातावरण देखील पाहायला मिळतं आहे. अभोणा कनाशी हा जर रस्ता आपण बघितला तर हा वर्दळीचा रस्ता आहे आणि त्या ठिकाणी या घटनेनंतर काही काळ वाहतूक कोंडी देखील झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. परंतु अभोणा पोलिसांनी वेळीच ही वाहतूक कोंडी सोडवलेली आहे. तसेच परिसरामध्ये विविध चर्चा चाललेल्या या देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे. अशी पण चर्चा नागरिकांकडून बोलली जाते आहे की या इसमाचा काहीतरी घात अपघात करून आणि हा मृतदेह जाळून टाकल्याचे देखील चर्चांना मोठ्या प्रमाणात उधाण आल्याचे चित्र देखील पाहायला मिळत आहे. परंतु अभोणा पोलिसांकडून शांततेचे आवाहन नागरिकांना करण्यात येते आहे आणि या घटनेची लवकरच सखोल चौकशी होऊन अभोणा पोलीस या घटनेचा उलगडा करणार आहेत. म्हणून काही काळानंतर लगेच या घटनेची सखोल माहिती देखील समोर येणार आहे. म्हणून नागरिकांना शांततेचे आवाहन देखील अभोणा पोलिसांकडून करण्यात येत आहे. या घटनेची माहिती, सखोल माहिती प्रबंधभूमी कडे लवकरच येत आहे आणि यानंतर प्रबंधभूमी याबाबत सखोल माहिती देखील प्रसारित करणार आहे. धन्यवाद सर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.